Morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे पहिली अंघोळ आणि सत्यमला मस्त उटणं तेल वगैरे लावून मस्त आंघोळ घातले. तर अजून बाहेर यायचं, त्याला ओवाळणार आहे. मी त्याला यासाठी नाही घेतलं कारण की आमचे साहेब खूप जास्त लाजाळू आहेत, त्यामुळे नाही घेतलं. पण लावले गॅस तरी तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल तर दाखवते खाली. बघा इथं पाट आहे, इथं उटणं तेल आणि बाहेर मस्त दिवे पण लावलेत, ते पण मी तुम्हाला दाखवलेत. तर आमची मम्मी कितीला उठली? तर आमची मम्मी पाच वाजता उठून मस्त दिवे लावलेत सगळ्यात अगोदर. मालीमाल पकड कसं
बकेट लाव की.
हा.
ते ओलं केलंय.
आधी टाकलं तर काय प्रॉब्लेम नाही आहे मला.
हा.
पैसे
हावऱ्या.
बस की.
फक्त कुंकवावर लाव.
तिला म्हणलं माझ
मुटकीच दिसतीत नुसती.
मोठ कर झिरो पॉईंट सिक्स
म्हणजे कसं करायचं असतं?
राहू द्या, चला.
राहू दे आता, झालं.
बस की. देतो पैसे देऊन टाकतो.
काय म्हणली? देतो पैसे, जरा कमी ओवाळ.
मी मस्त रांगोळी काढणार आहे कारण की आत्ता दिवस उजडलेला आहे. तर म्हटलं आता आपण रांगोळी काढायला घेऊया. आणि मी बघितले तशा रांगोळ्या, पण आता बघू कसे काढायची, कारण की जी आमची मांजरं आहेत ती रांगोळी बिलकुल ठेवत नाहीत. तरी पण मी ट्राय करणार आहे की रांगोळी काढायचा. सो या. आणि मी एक साधा सिंपल असा एक ड्रेस घातला आहे. ॲक्च्युली मी खूप जास्त फोटोज काढलेत, पण आत्ता मी वर टांगलेत केस कारण की खूप गरम व्हायला. म्हणजे काय चालू आहे बघा, दिवाळीत थंडी वाजा सोडून गरम होतं मला. आता मस्त इथं रांगोळी काढूयात, तुम्हाला दाखवते झाल्यावर रांगोळी.
Good afternoon everyone. आणि मी झोपले होते, मी आता उठली. आता मस्त चहा करून पिऊयात आणि तोपर्यंत संध्याकाळ होते आणि मग दिवे लावूयात. माझ्याकडे स्टँड आहे तरी पण मी यूज करत नाही काहीच, इतका कंटाळा आहे मला ह्या गोष्टीचा. तर उद्या आहे लक्ष्मीपूजन, तर मामांनी मस्त फटाके घेऊन आलेत, तर मी तुम्हाला दाखवते. आणि त्यातलं एक आहे ते एकदम युनिक आहे, जे मी इंस्टाग्रामवर पण बघितलं होतं, ज्याचं नाव आहे पिकॉक. हे आलं, तर हे मी उडवणार आहे. आणि पाऊस आहे, आपला साधावाला पाऊस आहे तो. हा एक पाऊस आहे वेगळा आलाय म्हटलं काहीतरी, तर ते पण उडवून बघणार आहे. आणि ही हजाराची माळ जो सत्यम उडवणार आहे. आणि हे का घेऊन आलेत काय माहिती, लसूण आता कोण उडवणार आहे सुद्धा. तर एवढं आहे सामान आणलंय. मागच्या वेळेस आणलं होतं पण ते काय उडवणं झालं नाही, त्यामुळे ह्यावेळेस एकदम थोडं थोडं आणलं. काही चक्क पाऊस पडतोय, वारं पण इतकं सगळं घाण उडून आली इथं. भिजले काय? हे कसला पाऊस पप्पा, हे कसला पाऊस?
हा, आज येणार होता.
दोन मिनिटात एवढा पाऊस पडला. आज मी तुमच्यासोबत एक सुंदर असा उपक्रम शेअर करणार आहे, जो मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे आणि त्याच्यावरती सुद्धा खूप छान छान कमेंट्स केलेले आहेत, तर त्यासाठी thank you so much. हां, तर एक उपक्रम राबवलेला आहे दिवाळीनिमित्त आणि जर तुम्ही गेल्या वर्षी माझा दिवाळीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपुलकी प्रतिष्ठानने उपक्रम राबवला आहे, ज्याच्यामध्ये जे लोक दिव्यांग आहेत त्यांना एक भाऊबीजेसाठी साडी आणि दिवाळीचा फराळ देऊन त्यांना मदत केली होती. तर त्याच वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक उपक्रम राबवलेला आहे. जे लोक दिव्यांग आहेत आणि ज्या महिला दुसऱ्यांच्या घरी जाऊन स्वतःचा संसार चालवतात, दुसऱ्यांच्या घरी धुणं भांडी करून स्वतःचा संसार चालवतात, तर अशा महिलांना सुद्धा एक भाऊबीजेसाठी साडी आणि दिवाळीचा फराळ देऊन त्यांची सुद्धा दिवाळी आपल्यासारखी आनंदी केली. तर तुम्हाला हा दिवाळीचा एक छोटासा उपक्रम कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरिबा आपली देणगी जाते, म्हणून वाढदिवस साजरा करताना आपुलकी प्रतिष्ठानकडे येणाऱ्या देणग्यांचाही ओघ वाढलेला आहे. ह्या सर्व गोष्टी मुद्दाम तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत. बऱ्याच जणांना आमचे सदस्य तर आहेत, त्यांना माहीतच आहेत, परंतु तालुक्यातून आलेल्या लोकांना माहिती व्हावी म्हणून आम्ही हे उपक्रम इथं सांगितले आहेत. या प्रास्ताविकानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी विनंती करतो पैलवान सरांना. धन्यवाद सर.